नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका प्लॉटच्या स्वरूपात. या प्लॉटची साईज आहे 1500 स्क्वेअर फूट आणि या प्लॉटची बाजू आहे फ्रंट 25चा आहे आणि डीप 60ची आहे. तर असा 25 बाय 60 म्हणजेच 1500 स्क्वेअर फूट प्लॉट. याची दिशा दक्षिणमुखी आहे. बघू शकता, या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. हा प्लॉट आहे या घराला लागून. या प्लॉटच्या समोर एक गार्डन आहे खूप मोठं असं. या प्लॉटचं लोकेशन आहे नवसारी फिटनेस जिमच्या मागे गार्डनला लागून, म्हणजे घराच्या समोर गार्डन येते, बघू शकता. हा प्लॉट आहे, या घराला लागून हा प्लॉट आहे आणि हे समोर असलेलं खूप मोठंसं गार्डन. या लेआउटचे नाव गोखले लेआउट आहे. नवसारी परिसरमध्ये हा प्लॉट स्थित आहे. फिटनेस जिमपासून सरळ गेल्यास मोठं गार्डन लागते, त्या गार्डनच्या समोर हा प्लॉट येते. तर या प्लॉटची किंमत 2000 रुपये प्रति स्क्वेअर फूट इतकी ठेवलेली आहे. या किमतीत बैठकीमध्ये कमी जास्त होऊ शकते. तर हा 1500 स्क्वेअर फूट दक्षिणमुखी प्लॉट नवसारी परिसरमध्ये 2000 रुपये प्रति स्क्वेअर फूट दराने विक्री आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.